हॅलो फ्रेंड्स, मी सुरेखा.
हॅलो फ्रेंड, मी पण खाको.
आजच्या नवीन आणि छान अशा व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? मजेत ना? असेच मजेतच राहा, हसत राहा आणि हसत हसत माझा हा छानसा व्हिडिओ बघत राहा. तर आता माझं घरातलं सगळं काम आवरलंय आणि हे बघा, रुईने कुंकू लावलंय आणि किती मोठं लावलंय बघू शकता तुम्ही बघा. तर कशी दिसती रुई बघा बरं का. आणि आता मी चालले ब्लाऊज शिवायला टाकायला. म्हणजे इथं ज्या ताई आहेत ते म्हटलं त्यांच्याकडून शिवून बघूया कसे होतात काय. तर त्यांच्याकडं ब्लाऊज शिवायला टाकायला चालले मी. आणि बाकी घरातलं सगळं काम आवरलं आहे. तिकडून आल्यावर पण थोडंसं एडिटिंग करायचं आहे, कारण व्हिडिओ पण तुम्हाला वेळेत आला पाहिजे. आणि मग एडिटिंग झालं की मग मी ते वाचन करणार आहे. चला मग आता जाते, आधी आधी ब्लाऊज शिवायला टाकून येते, कारण त्या ताईंना पण बाहेर जायचं आहे. मी त्यांना फोन केला होता तर त्या बोलल्या बाहेर जायचं आहे, लवकर येऊन जा. तर मी जाते आता. तर मी आले ब्लाऊज शिवायला टाकून आणि त्यानंतर रुईचा थोडासा अभ्यास घेतला, माझं एडिटिंग केलं, व्हिडिओ पब्लिश करून दिला. आणि त्यानंतर मग आता बसायचं आहे मला स्वामी चरित्राचं पारायणाला करायला. तर पूर्ण 21 अध्याय वाचायचे, त्यासाठी मग रुईला तिकडे लॅपटॉप चालू करून दिलाय, पण ती इकडं खेळती. रुई काय खेळतीये? कोणाला आंघोळ घालतीये? तुझ्या दीदीला. कुठे आहे ती दीदी? हां दाखव ना, हात लावून, आता दिसत नाही ना, खाली हात लावून दाखव. ती दीदी आहे का तुझी? तिला आंघोळ घालते. पाणी कशात आहे? ही शॅम्पूची बाटली आहे, तिच्यात तिने पाणी भरलंय आणि आंघोळ घालते म्हणती. आणि तिकडे लॅपटॉप पण चालू करून दिलंय तिला, कारण कसं माझे 21 अध्याय होईपर्यंत मग ती काय करणार एवढा वेळ, मग काही खेळल ती आणि काही तिला वाटेल तेवढा मग हां लॅपटॉप बघल. तर मग आता मी वाचायला बसणार आहे, ती खेळती, खेळभर करूया, मला त्रास देऊ नको. बरं लॅपटॉप पण बघ आणि थोडंसं खेळ पण, हां त्रास देऊ नको. चला मग मी आता वाचायला बसते. आणि आज माझा आवाज कमी येत असेल, कारण आहे ना माझ्या टॉन्सिलच्या गोळ्या ते दुखत आहे, टॉन्सिल माझं सुजलं आहे, त्यामुळे आवाज आज कमी येतोय. तर चला आता रुई गेली लॅपटॉप बघायला, मी बसते वाचायला. तर मी आता इथं बसले पूजा करण्यासाठी. सकाळची माझी पूजा झाली आहे, आता वाजले जवळजवळ 1 वाजत आला आहे. तर मग 1 वाजता मी बसणार आहे, आता स्वामी चरित्र वाचणार आहे. तर सगळ्यात सुरुवातीला मी दिवा प्रज्वलित करून घेतला, त्यानंतर अगरबत्ती लावून हळद कुंकू देवांना वाहून घेतली, कारण कुठलीही पूजा करताना आपण आधी हळद कुंकू वाहतो. तर मी पण हळद कुंकू वाहून घेतली. त्यानंतर पदर काही डोक्यावर राहत नाही. मला एका ताई म्हटल्या की पदर डोक्यावर घेत जा, पण पदर काही डोक्यावर राहत नाही. तर मी खांद्यावर घेतला आणि इकडं केलं मी स्वामी चरित्र वाचण्यासाठी सुरुवात. तर व्हिडिओला स्पीड दिला आहे मी, कारण म्हटलं व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो, त्यामुळे मग स्पीड देऊन घेतला. आणि पूर्ण 21 अध्याय मी एका बैठकीत वाचणार आहे, म्हणजे उठणार वगैरे नाही. आणि अगरबत्तीच्या धुराने मला आहे ना थोडासा त्रास होतो, त्यामुळे मी अगरबत्ती थोडंसं लांब ठेवण्याचाच प्रयत्न करते.
माझं वाचून झालं, त्यानंतर थोडंफार जे काही काम होतं ते करून झालं आणि त्यानंतर अहो आले, मग घेतला इकडे चहा ठेवण्यासाठी, कारण त्यांना आले का मग आता चहा लागायला लागला. पहिलं आम्ही चहा नव्हतो पेत, पण मग आता म्हणतात चहा ठेवू आल्या आल्या, तर मी ठेवला इथं चहा. आणि रुई काहीतरी म्हणत होती मला, तर रुई बाई रुईचं अर्धच डोकं दिसतंय, खाली बसली, तिला काहीतरी पाहिजे होतं. चहामध्ये गवती चहा वगैरे टाकून सगळं, चहा थोडाच घेतो आम्ही, फक्त व्यवस्थित लागतो आम्हाला असं आहे. तर वाचून झाले तेवढ्यात हे आले. मग इकडं आता चहा उकळतोय हा, आणि कोथिंबीर आणि गवती चहा आहे. हा गवती चहा मी धुवून ठेवलेला आहे आणि कोथिंबीर बघू शकता काल आणली होती, मला निवडायला वेळच नाही भेटला आणि फ्रीज नाही त्यामुळं सुकून गेली. तर मग आता निवडावं लागल. इकडं ठेवलं आहे हंड्यात पाणी भरायला, कारण पाणी संपलं होतं हंड्यातलं. तर आता कोथिंबीर ते निवडायचं, चहा घ्यायचा आणि मग बाकी पुढं मग स्वयंपाकाला सुरुवात करायची, कारण नैवेद्य पण वेळेवर दाखवायचा आणि जेवायला वेळेवरच लागतं आम्हाला, त्यामुळं मग बाकीचं आता आवरून घेते. तर आता यांचं आवरलं, फ्रेश वगैरे झाले आणि रुईला जायचं आहे गार्डनमध्ये. हे बघा आमची मणिमाऊ कशी तयार झाली आहे, बा कुंकू लावलंय. तर तिला जायचं आहे गार्डनमध्ये, ती गार्डनमध्ये जाणार आहे, गार्डनमध्ये जायचं आहे म्हणे.
1, 2, 3.
तर मग तर हे चालले तिला गार्डनमध्ये घेऊन आता. आणि आता दूध आणायचं आहे, आज दूध संपलंय.
हो, दूध आणायचं ना. हा, दूध संपलं.
हां, दूध पण घेऊन ये बरं का रुई, रुई प्यायला दूध लागतं.
हा.
तर आता हे गार्डनमध्ये जातील आणि हे गेल्यानंतर मला थोडंसं एडिटिंग करायचं आहे, कारण रुई गेल्यावर पटकन एडिटिंग होतं, त्यामुळे मी एडिटिंग करून घेईल. आणि आता 6:30 वाजलेत, अर्धा तासात थोडंफार करते आणि 7 वाजता मग स्वयंपाकाला सुरुवात करते, तेव्हा भेटते मग तुम्हाला. तर हे गार्डनमधून आले आणि यांना गार्डनमधून येईपर्यंत मी पोळ्या करून ठेवल्या होत्या, कारण व्हिडिओ एडिटिंग करायला घेतला पण इथं खाली खूप आवाज सुरू झाला गाण्यांचा, त्यामुळे एडिटिंग काही झालं नाही. म्हटलं चला स्वयंपाक करून घेऊ, तर स्वयंपाक सुरुवात केली. यांना येईपर्यंत पोळ्या करून झाल्या होत्या माझ्या. मग आता दूध तापवलं आहे आणि इकडं फ्लावरची भाजी आहे, रसा भाजी केली आहे फ्लावरची शेंगदाणे टाकून, कारण संध्याकाळी कसं पातळ भाजी लागते आम्हाला, तसं पोट नाही भरत. आणि पोळ्या झाल्या आहे. तर आता आम्ही जेवण करून घेणार आहे. आधी मी नैवेद्य भाजी थोडीशी भाजी शिजून घेतलेली आहे, थोडीशी उकळी आणून घेते आता आणि नैवेद्य दाखवते, मग जेवण करून घेते, कारण आता भूक पण लागली आहे. आणि मग त्यानंतर भांडे वगैरे घासायचे आणि सर्व काम आवरलं की मग भेटते तुम्हाला. तर आमचे जेवण झाले, भांडे वगैरे घासून पूर्ण किचन क्लीन करून झालं. इकडं रुईला झोपी लावलं आणि आता वाजले 10 वाजले ना,
आता 10 नाही, 10:11 झाले. 10 वाजून 11 मिनिटं आले.
10 वाजून 11 मिनटं झाले. तर आता बसलो आम्ही व्हिडिओ बनवायला. तर व्हिडिओ असा बनवायचा, तुमच्यासोबत एक विषय शेअर करायचा आहे. तर आमच्या आयुष्यात एक वाईट घटना घडली, तर ती मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर वाईट घटना अशी की हे गेले होते गावाकडे आणि म्हणजे सकाळी गेले,
एक 8-10 दिवस झाले असेल तेव्हा.
आणि सकाळी गेले रविवारच्या दिवशी आणि संध्याकाळी लगेच घरी यायला निघाले, म्हणजे नाशिकला यायला निघाले.
हां, एक दिवसच सुट्टी होती आणि सोमवारी कामावर जायचं होतं ना, त्यामुळं.
कारण हो हां, सुट्टी सोमवारी सुट्टी नव्हती, त्यामुळे मग लगेच एक दिवसात रिटर्न यायला निघाले. आणि काम पण अर्जंट होतं, त्यामुळे जाणं गरजेचं होतं. हे गेले मग सकाळी 9 वाजता निघाले असेल का?
हां, सकाळी 9, 9:30ला निघालो.
हां,
तर रविवार होता आणि सोमवारी कामावर यायचं होतं, त्यामुळं सकाळी गेलो होतो गावाकडं. थोडं काही अडचणी होतं, त्यामुळे घरून बोलवलं होतं. त्यामुळे लगेच गेलो आणि लगेच संध्याकाळी तिकडून काम झालं आणि निघालो होतो. तर नाशिककडं निघालो होतो. मी टू व्हीलरवर जात असतो आणि एकटाच होतो.
आमचा प्रवास शक्यतो टू व्हीलरचाच आहे जास्त, म्हणजे बसनी आम्ही क्वचित कधी मध्ये जातो, जास्त नाही.
हां, टू व्हीलरचाच असतो.
आणि यांना अर्जंट काम होतं, त्यामुळे टू व्हीलरवर जाणं गरजेचंच होतं. तर हे मी गेले होते त्या दिवशी.
तिकडून निघालो आणि अर्ध्या रस्त्यात आलो होतो. तर रोडवर म्हणजे गाडी चालवत होतो आणि थोडे विचार वगैरे घरचे चालू झाले आणि त्या विचारात होतो. तर अचानक म्हणजे असं समोरून म्हणजे आपण गाडीवर आहे, गाडी चालवतो आहे, ते मी जरा विसरूनच गेलो. थोडा विसरच पडला मला आणि समोरून ट्रक येत होती. तर म्हणजे अचानक असं म्हणजे एकदम जवळ आली, मग मला ते रिअलाईज झालं की समोर ट्रक आहे असं. तर मग मी लगेच गाडी साईडला घेतली. असं म्हणजे ते एक घटना झाली असती, एक दुर्घटना झाली असती, तर त्यातनं थोडंसं वाचलो मी तेव्हा.
म्हणजे त्यावेळेस ती दुर्दैवी घटना होता होता थोडक्यात वाचली. त्यामुळं कसं आपल्या डोक्यात काहीतरी विचार चालू असताना गाडी कधीच चालू नये, कारण कसं आपण डोक्यात विचार चालू असता आणि ते कसं आपण त्या विचारात कधी कधी इतकं रममाण होऊन जातो की आपल्याला आपण गाडी चालवतोय किंवा मग कुठलं तरी काम करतोय हे विसरून जातो. म्हणजे कुठलंही आपण काम करत असतो ना, ते विसरून जातो काही विचारांमध्ये आपण.
विचार विचार चालू होते आणि असं ब्लाइंड होऊन गेलो होतो की समोर आपण गाडी आहे, रस्त्यावर आहे, असं विसरूनच गेलो होतो त्या थोड्या वेळासाठी.
आणि ही घटना झाली ती काय त्यांनी मला गाडीवरती होते ते, आणि मे बी आमचं आता 100 किलोमीटरचं अंतर आहे, तर त्यांनी 50 किलोमीटर तेव्हा पूर्ण केलं असेल, 50 किलोमीटर यायचं होतं. तर यांनी मला काही सांगितलं नाही. त्या दरम्यान मे बी 8-9 वाजले असतील, नाही 8:30 असं,
हां.
8:30 वाजले असतील नाही. तर यांनी सांगितलं नाही. मग मला फक्त फोन केला त्याच्यानंतर आणि रुईशी बोलायचं म्हणे, मग रुईशी बोलले. मग मी यांना म्हटलं नंतर मी रुईला जीव घालते, या तोपर्यंत तुम्ही, आणि रुईला जीव घालून झोपी लावते. कसं यांचा प्रवास झालेला आहे आणि ती पण मग चिडचिड करती, नंतर मग आल्यावरती मग त्रास देती, म्हणून म्हटलं मी तिला झोपी लावते. तर मग हे ठीक आहे म्हटले, पण मग यांचं कसं लक्ष नव्हतं लागत ती घटना झाल्यानंतर.
हां, मी थोडंसं आहे ना रस्त्याच्या कडेला थांबलो आणि मग इकडं हिला फोन केला आणि म्हटलं रुईशी तरी बोलू असं, म्हणजे मला थोडंसं जरा अपसेट झालं होतं.
असं म्हटलं, म्हणजे कसं आपण एक काहीतरी वाईट घटना घडणार आहे आणि शेवटचं आपण कोणाविषयी तरी बोलावं असं वाटलं होतं, म्हणून म्हटलं रुईशी एकदा बोलू असं.
आणि रुई थोडीफार बोलली मग, आणि मला काही म्हणजे त्यांनी सांगितलं नाही की असं झालं वगैरे. आणि मला नंतर घरी आल्यानंतर सांगितलं, पण मग त्यांचं कसं ते झालं तरी ते तिकडून येताना त्यांच्या डोक्यात तेच विचार. आणि नंतर घरी आल्यावरती जेव्हा मी ऐकलं तेव्हा मला म्हणजे काय बोलावं ते सुद्धा समजत नव्हतं असं त्यांनी सांगितलं. आणि ते कसं थोडंसं त्यांच्या बाबतीत झालं आणि घरी आल्यावर आपण कसं आता आल्यावरती विचारतो काय झालं काय नाही, तुम्ही घरी गेले होते, तर मी नॉर्मली असं विचारलं आणि ते डायरेक्ट असं हायपर होऊन त्यांनी मला उत्तर दिलं. म्हणजे असं
हां, त्याच्यामुळे म्हणजे ती एक अशी घटना झाली होती, त्याच्यामुळे थोडंसं
म्हणजे त्याचा थोडक्यात ते कसं त्याचा राग तो माझ्यावर निघाला असं झालं.
हां.
तर यांनी हायपर होऊन उत्तर दिलं आणि तरी मला कळालं नाही, मला काय वाटलं दुसरं काही झालं असेल. मग हे बोलले माझ्याशी, तेव्हाही त्यांनी सांगितलं नाही. आणि मग मी त्यांच्यासाठी जेवायला थांबले होते, मग त्यांनी माझ्यावर थोडी चिडचिड केली, मग मी जेवले नाही काही नाही, म्हणजे हात धुवून टाकला आणि म्हटलं जाऊ द्या, म्हटलं तुम्ही जेवा म्हटलं. तर ते झाल्यानंतर मग ते सांगायला लागले पुढची घटना, आणि ते ऐकल्यानंतर मग असं कसं एवढी अवघड घटना झाली आपल्यासोबत, म्हणजे ते होता होता वाचलं थोडक्यात असं.
हं.
त्यामुळं मग मला पण खूप त्रास झाला. तर म्हटलं आज हे तुमच्यासोबत शेअर करू, म्हणजे कसं.
हां, आमचं चालू होतं विचार, म्हणजे शेअर करावं की नाही करावं, पण मग शेअर करण्याचं धाडस पण होत नव्हतं. तर ते ते तर म्हटलं आज करूया शेअर असं.
आणि आम्ही ही गोष्ट कोणालाच सांगितली नव्हती, फक्त आम्हाला दोघांना माहिती आहे. बाकी ही गोष्ट आम्ही घरी कोणालाच नाही सांगितली, कारण कसं हां ती घटना होऊन जाते, आपण ते विचार करत बसतो आणि मग त्याच्यानंतर हे जरी झालं तर बाकीचे मग काळजी करतात, त्यामुळे आम्ही कोणालाच सांगितलं नाही.
ना घरी पण नव्हतं सांगितलं, कारण की सगळे काळजी करतात परत असं. हां.
तर आता व्हिडिओ बघितल्यानंतर सगळ्यांना माहिती होईल मे बी, तेव्हा आता विचारतील. तर मग असं झालं होतं. आणि असं म्हणजे माझं तुम्हाला एवढंच सांगणं आहे की असं कोणी पण असो, घरात जर वाद वगैरे झाले किंवा मग काही विचार झाला तर त्यांनी शक्यतो गाडीवरचा प्रवास एकदम शांत डोकं ठेवून मगच केला पाहिजे, कारण कुठला प्रसंग कुठं काय आपल्याला दाखवून जाईल काहीच नाही सांगू शकत आपण.
हं.
त्यामुळं थोडंसं विचार करूनच आपण सगळ्या काही कृती केला पाहिजे. म्हणजे कसं एक व्यक्ती जाती एक गोष्ट करायला, पण त्या व्यक्तीमागं दुसरी व्यक्ती अवलंबून राहते, ही ती व्यक्ती कधी कधी विसरून जाते त्या टेन्शनमध्ये किंवा मग ते विचार चालू असतात त्यामध्ये.
हं. तर जीवनात अशा काही घटना घडून जातात, त्यामुळं म्हणजे जीवनाला पूर्ण वेगळीच एक वळण भेटून जातं. तर असं कोणावर होऊ नये.
त्यामुळं म्हणजे जरी काही अडचणी असेल तर म्हणजे कोणाशी तरी आपण शेअर केलं पाहिजे. शेअर केलं का मग आपले विचार थोडे थांबले जातात. आणि गाडीवर प्रवास करत असताना तर विचार करूच नये, पण आपण असं म्हणतो, पण ज्याच्यावर ती वेळ येते ना, ते त्यालाच कळतं, असं राहतं.
आणि ही गोष्ट अशी शेअर करताना असं अंगावर काटा येतोय आणि मी ती घडल्यापासून असं कधीच emotional होणार नाही असं मी ठरवलं होतं, पण आज तुमच्याशी शेअर करताना मी emotional झाले. म्हणजे कधी म्हणजे मी ते तेव्हाच ठरवलं होतं, ठीक आहे झाली ती घटना, पण आपण त्यातून सुधरून घ्यायचं. तेव्हा मला emotional एवढं नाही वाटलं काही, पण आता खूप असं emotional होतंय.
तर हीच घटना तुमच्याबरोबर शेअर करायची होती आणि आज ती शेअर केली.
तर तुमच्या कोणाच्या बाबतीत असं काही झालंय का, म्हणजे कुठला प्रसंग आलाय, हे कमेंट करून नक्की सांगा. कारण कसं आपण एकमेकांना जेव्हा शेअर करतो ना तेव्हाच सगळं काही माहिती होतं. जोपर्यंत आपण शेअर नाही करत तोपर्यंत आपल्या मनातच अडकून राहतं काही गोष्टी. म्हणजे आपल्याला समोरच्याला शेअर करावेसे वाटतात, पण करू का नको असा विचार करतो. आम्ही या गोष्टीवर खूप विचार केला, म्हटलं तुमच्याशी शेअर करावे की नाही, पण नंतर मी विचार केला की ठीक आहे, आपण आनंदाचे क्षण तुमच्यासोबत शेअर करतोय आणि तुम्ही ही माझी फॅमिलीच आहे, तर मी माझे आनंदाचे क्षण तुमच्यासोबत शेअर करते, तर दुःखाचे क्षण का नाही शेअर करू. त्यामुळं मी हा पण क्षण तुमच्यासोबत शेअर केला.
त्या व्हिडिओविषयी तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.
आणि आम्हाला जास्तीत जास्त सपोर्ट करा तुम्ही आणि व्हिडिओ तुमच्या ओळखीच्या लोकांमध्ये शेअर करा. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत भेटूया. बाय.